नमस्कार मंडळी, आज आपण बट्ट्या बघूया. इथे मी एक वाटी रवा घेतला आहे, त्यात अर्धा चमचा सोडा घातला आहे आणि इथे मी चार चमचे पीठ घेते. हा चमचा माझा एक वाटी ह्या मापाचा आहे. आणि आता इथे मीठ टाकून घेतलं आहे मी आणि इथे दोन चमचे ओवा, दोन चमचे तीळ आणि दोन चमचे दही हे पण बट्टीमध्ये टाकणार आहोत आपण. आणि आपल्याला इथे कच्च्या तेलाचं मोहन घालायचं आहे. इथे मी दोन पळी तेल पिठात टाकून घेते आहे आणि हे सगळं पिठात छान मिक्स करून घ्यायचं आहे. बट्ट्यांसाठी खास पीठ चक्कीवर दळून मिळत असतं, पण माझा अचानक बेत ठरल्यामुळे मी रवा आणि गव्हाच्या पिठाची बट्टी करते. चपातीच्या पिठापेक्षा थोडं घट्टच पीठ ठेवायचं आहे इथे आणि हे पीठ आपण पंधरा ते वीस मिनिट झाकून ठेवणार आहोत. हे बघा, छान मिक्स करत करत भिजवायचं आहे, म्हणजे दही वगैरे सगळं छान मिक्स होतं. आता पंधरा ते वीस मिनिटानंतर बघा आपलं पीठ छान फुगलं आहे. आता याच्या आपण बट्ट्या लाटून घेऊ. आता पिठाचा गुंडा घ्यायचा आहे आणि तो हातावरच थोडासा मळायचा आहे. इथे मी तुम्हाला तीन प्रकारच्या बट्ट्या दाखवते करून, तुम्हाला यातली जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही बट्ट्या करा. आता थोडं थोडं तेल लावून थोडीशी चानकी लाटायची आहे, तिला परत तेल लावून तिची गुंडाळी करायची अशी आणि ही परत अशी गुंडाळून घ्यायची आहे आणि असा हलक्या हाताने दाब द्यायचा आहे. ही आपली एक पद्धत झाली. आता दुसरी पद्धत एकदम सोपी, ज्याप्रमाणे आपण चार घडीची पोळी करतो त्याप्रमाणे इथे तेल भरपूर लावायचं आहे, म्हणजे तळताना आपल्या बट्ट्यांच्या छान लेयर सुटतात. आता इथे तिसरी पद्धत, हातावर अशी वाटी करून घ्यायची आहे आणि इथे आतमध्ये वाटीमध्ये परत भरपूर तेल लावायचं आहे आणि बाहेरची बाजू आतमध्ये दुमडून असा कचोरीसारखा गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, हलक्या हाताने दाब द्यायचा. अशाच प्रकारे मी सगळ्या बट्ट्या करून घेतल्या. तोपर्यंत मी पाणी उकळायला ठेवलं होतं. हे आता इथे पाणी छान उकळलं आहे, वाफ छान आली आहे. याच्यात आपल्या सगळ्या बट्ट्या सोडून घेऊ आपण आणि ह्या बट्ट्या दहा ते बारा मिनिट छान मीडियम गॅसवर उकडून घ्यायच्या आहे. इथे थोडंसं तेल टाकलं आहे, त्यामुळे बट्ट्या एकमेकांना चिकटणार नाही. आता दहा ते बारा मिनिटानंतर बघा या आपल्या बट्ट्या आकाराने दुप्पट झाल्या आहे, छान वाफल्या गेलेल्या आहे. तरी आपण चमचानी चेक करून घेऊया. इथे कोरडा चमचा बट्टीमध्ये टाकून बघायचा आहे. बघा पीठ लागलेलं नाही आहे, म्हणजे आपली बट्टी छान वाफली गेली आहे. आता ह्या सगळ्या बट्ट्या काढून थंड करून घ्यायच्या आहे आणि मग आपण त्या हव्या त्या शेपमध्ये कापून तळून घेणार आहोत. आता इथे मी हे बघा इथे मी बट्ट्या कापून घेतल्या आहे. तेल गरम करून गॅस बारीक केला आहे आणि इथे ह्या मी बट्ट्या तेलात सोडून घेते. हे बघा बट्ट्या आपल्या छान आतमध्येपर्यंत वाफल्या गेलेल्या आहे आणि ह्या बट्ट्या एकदम मीडियम गॅसवरच तळायच्या आहे. मोठ्या गॅसवर तळल्या तर त्या बाहेरून तळल्या जातील आणि आतमध्ये आतमध्ये बट्ट्या कच्च्या राहतात आणि कच्ची बट्टी खाल्ली गेली तर पोट पण दुखू शकते. आता बघा या बट्ट्या आपण छान तळून घेऊ. बट्ट्यांचा कलर चेंज झाला आहे आणि बघा बट्ट्यांचे लेयर छान सुटले तेलात, खुसखुशीत दिसतीये बट्टी. सगळीकडून छान फिरवून फिरवून बट्टी तळून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला आणखीन झूम करून दाखवते. बट्टी आतमध्येपर्यंत छान तळल्या गेलेली आहे आणि खूपच खुसखुशीत दिसतीये. ह्या बट्ट्या तुम्ही साधं वरण आणि किंवा फोडणीचं वरण, आंबट गोड वरण यासोबत खाऊ शकतात. यासोबत वांग्याची भाजीसुद्धा खातात. आता आपल्या बट्ट्या छान तळून झालेल्या आहे, क्रिस्पी झाल्या आहे छान. या आपण ताटात काढून घेणार आहोत. रेसिपी आवडली असेल तर ट्राय करा, कमेंट्समध्ये सांगा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बघा इथे आपल्या खमंग खुसखुशीत बट्ट्या तयार झालेल्या आहे. पुढची रेसिपी कुठली बघायला आवडेल ते मला नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.